किताबाचा मानकरी आहात आपण. आणि पैलवान इमामुख वर्ल्ड चॅम्पियन jorjiya, भारत विरोधात jorjiya अशी कुस्ती या ठिकाणी आता लागणार आहे. पैलवान आखाड्यावरती चला.
Maharashtra kesari पृथ्वीराज पाटील आपण मैदानावरती यायचं.
जॉर्जियाचा पैलवान इमामुख
हेमाक jorjiya आता हे कुस्ती मैदानावरती लागणार आहे. Maharashtra kesari पृथ्वीराजजी पाटील.
मुख्यमंत्री साहेबांच्या, गिरीश भाऊ साहेबांच्या शुभहस्ते पैलवानांचा आदर सन्मान करण्यात आलेला आहे.
पैलवानांना.